भारतीय जनता पक्षाचे आमदार श्रीकांत भारतीय आणि तुषार भारतीय यांच्या मातोश्री सौ ताराबाई पंडितराव भारतीय यांचे काल 30 मे रोजी दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनाने भारतीय कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आज त्यांच्या अंत्ययात्रेला शहरातील अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते.
सौ ताराबाई पंडितराव भारतीय यांच्या निधनाने भारतीय कुटुंबावर शोककळा पसरली आहे. आज कृष्णार्पण कॉलनीतील त्यांच्या निवासस्थानावरून अंत्ययात्रा निघाली. हिंदू स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या दुःखद प्रसंगी आमदार संजय खोडके, आमदार रवी राणा, आमदार प्रवीण तायडे, आमदार चंदू यावलकर, हिंदू स्मशानभूमी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट RB Atal यांच्यासह अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. सर्वांनी सौ ताराबाई भारतीय यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आणि भारतीय कुटुंबाच्या दुःखात सहभागी झाले.
स्वर्गीय ताराबाई पंडितराव जी भारतीय, इनका दुखद निधन हुआ है और बहुत अरसे से वो बीमार थी. हमारे श्रीकांत जी भारतीय विधान परिषद के पार्षद, विधान परिषद सदस्य और महानगर पालिका के नहीं, पार्षद तुषार जी भारतीय, इनकी वो माता जी थी और भारतीय परिवार को ये दुख से बाहर आने के लिए ईश्वर शक्ति प्रदान करे, यही प्रार्थना मैं।
आज भारतीय कुटुंबावर जे दुःख कोसळलं, तुषार भाऊ आणि श्रीकांत भाऊची आई यांचं आज देवासान झालं. ईश्वर त्याच्या आत्म्याला शांती प्रदान करो. मी व माझं यावलकर कुटुंब, सर्व भारतीय जनता पक्षाचं आमचं कुटुंब, आम्ही सर्व त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. ईश्वर त्यांना आत्म्याला शांती प्रदान करो. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज तारा काकू आपल्यातून निघून गेल्या. त्या निव्वळ श्रीकांतजी किंवा तुषार भारतीय यांच्या आई नव्हत्या, तर त्या भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण परिवाराच्या आई होत्या. आणि आज जरी आपण भाजप एवढं बघत असलो, तर जेव्हा या जिल्ह्यात भाजप नव्हती आणि जेव्हा कार्यकर्त्यांना कुठला नाश्ता असो, राहण्याची व्यवस्था असो, आणि जेव्हा केव्हा परतवाड्यात श्रीकांत असो नसो, श्रीकांतजी नसो की तुषार नसो, ताईंच्या घरी गेलं, काकूंच्या घरी गेलं की त्या कार्यकर्त्यांची व्यवस्था करता. आणि सदैव भाजप परिवारातलं प्रत्येक कार्यकर्ता हा आपला श्रीकांत आणि तुषारच आहे या भावनेनी त्यांनी जी समर्पणेने या आमच्या सर्व परिवाराला सदैव आशीर्वाद ठेवला. आज त्यांचं देहावसान झालं आणि या त्यांच्या याच्यात आणि त्यांच्या सर्व कुटुंबियाच्या याच्यात अख्खा भारतीय जनता पार्टीचा सर्व कार्यकर्ता, सर्व परिवार सहभागी आहे आणि देव त्यांच्या मृतात्म्यास शांती देवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
श्रीकांत भाऊ, आमदार श्रीकांत भाऊ भारतीय आणि तुषार भाऊ भारतीय यांच्या मातोश्रीचं काल दुःखद निधन झालं. मृत आत्म्यास शांती मिळो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि भारतीय कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळला ते दुःख सहन करण्याची परमेश्वर त्यांना शक्ती प्रदान करो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. माझ्या परिवाराच्या वतीनं, आझाद हिंद मंडळाच्या वतीनं, युवा शक्ती संघटनेच्या वतीनं, महापालिका कर्मचारी अधिकारी संघटनेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आज खूप दुःखाचा दिवस आहे. श्रीकांतजी भारतीय, तुषारजी भारतीय यांच्या मातोश्री ताराबाई भारतीय यांचं दुःखद निधन काल झालं. त्यांच्या दुःखामध्ये भारतीय जनता पार्टी शहर जिल्हा व आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माझ्या सर्व संस्था आणि सावंगी मेघे विनोबाजी भावे सावंगी मेघेची पूर्ण ट्रस्ट आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहे. भारतीय परिवारांचं कार्य, त्यांच्या मातोश्रीचं कार्य खूप मोठं होतं. वारकरी संप्रदायाशी त्या जुळलेल्या होत्या आणि वारकरी संप्रदायासाठी आता एक चांगलं गुरुकुल त्यांनी सुरू केलं. आम्ही सर्व आज अमरावतीकर त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो की मातोश्रीच्या आत्म्याला शांती लाभो, भारतीय परिवाराला हे दुःख सहन करण्याची ईश्वर शक्ती प्रदान करो.
आमदार श्रीकांतजी भारतीय आणि माजी स्थायी समिती तुषारभाऊ भारतीय यांच्या मातोश्रीचं 30 तारखेला 6:45ला निधन झालेलं आहे. आज त्यांची अंत्ययात्रा त्यांच्या घरापासून निघालेली आहे. त्यांचं कौटुंबिक वातावरण, वडील शिक्षकी पेशामध्ये होते, आई हाऊसवाईफ म्हणून कार्यरत होत्या, परंतु त्यांनी इतके मुलांवर ते संस्कार दिलेले आहे की एक राजकारणामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचे मुलं वावरलेले आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्यरत खूप अतिशय खूप मोठं आहे. आणि अशा वातावरणामधून त्यांच्या मातोश्रीला त्यांच्या हाताने घरामधून त्यांच्या अंत्ययात्रा निघालेली आहे. अत्यंत दुःखाचं वातावरण त्यांच्या घरामध्ये आहे. भारतीय कुटुंबामध्ये दुःखाचं वादळ कोसळलेलं आहे. त्या दुःखाच्या वादळामध्ये आम्ही सगळे सहभागी आहे आणि आईला भावपूर्ण श्रद्धांजली मी अर्पित करते.
माननीय आमदार श्रीकांतभाऊ भारतीय, तसेच तुषारभाऊ भारतीय यांचे मातोश्रीचे काल जे दुःखद निधन झाले, त्यांच्या निधनामुळे भारतीय परिवाराचे दुःख झाले. त्या दुःखात आपण सहभागी असून या दुःखातून त्यांना सावरण्याची शक्ती मिळो अशी मी.
ताराबाई भारतीय यांच्या निधनाने भारतीय कुटुंबावर आणि शहरातील अनेक नागरिकांवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि भारतीय कुटुंबांना हे दुःख सहन करण्याची शक्ती मिळो हीच सदिच्छा.